ज्ञानेश्वरीच्या शेवटी जे काही संत ज्ञानेश्वरांनी मागितलं ते स्वतःसाठी नाही, तर सगळ्या जगासाठी होतं. संत ज्ञानेश्वर म्हणतात, ज्ञानदेव म्हणतात, हे विश्वरूप असलेला पांडुरंगा, माझं जीवन, माझं लेखन हे सारं तुझ्यासाठीच आहे. मी तुला हे पसायदान मागतोय, कृपा करून स्वीकार. जे वाईट वृत्तीचे मत्सरी आहेत त्यांचं खोटं वागणं जावं आणि चांगल्या कर्मात त्यांना प्रेम वाटावं. सर्व जीवांमध्ये मैत्रीचं बंधन जडावं. दुरित म्हणजे अज्ञानाचा अंधकार, तो नष्ट व्हावा आणि सत्यधर्माचा सूर्य उगवावा. जगातील प्रत्येक जीवाला आपली योग्य इच्छा पूर्ण व्हावी. ईश्वरावर श्रद्धा असलेल्या सज्जनांची संगत सर्वत्र असावी आणि जगात सदा सुख व आनंद पसरावा. जग कल्पवृक्षासारखं व्हावं, म्हणजे जे हवं ते मिळालं पाहिजे. लोकांची वाणी अमृतासारखी गोड आणि विचार चिंतामणीसारखे होवोत. जे मागाल ते देणारे. उर्वरित अर्थ पुढील भागात. अशाच भक्तिमय गाथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Maahi the storyteller.